येनगाव येथील ग्रामस्थांचं आमरण उपोषण. बसस्टँड ते गावापर्यंत रस्ता बांधकाम करा या मागणीकरिता ग्रामस्थांचं बसस्टँडवर आमरण उपोषण. दिनांक 7/2/2025 रोजी जळगाव जामोद तालुक्यातील येनगाव येथील ग्रामस्थांचं रस्ता बांधकाम करा या मागणीकरिता बसस्टँड उपोषण सुरू केलं. उपोषणापूर्वी गावातील अरविंद जानराव वैझोडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव जामोद आणि जिल्हा परिषद विभाग बुलढाणा यांना दिनांक 6/2/2025 रोजी उपोषणाबाबत निवेदन सादर केलं. दिलेल्या निवेदनात एनगाव येथील बस स्टँडपासून गावापर्यंत गेलेल्या 12 वर्षांपासून रस्ता झाला नाही, त्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता बनवण्यात यावा याकरिता वेळोवेळी निवेदन सादर केलं तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची आपल्या स्तरावरून कारवाई केली नाही. तरी रस्ता तात्काळ बांधकाम करा, अन्यथा लोकशाही मार्गानं उपोषणाचा इशारा निवेदनातून देण्यात आला होता. असे असताना देखील प्रशासनानं स्पष्ट भूमिका न घेतल्यानं अखेर अरविंद वायजोडे यांना उपोषणास बसावं लागलं. सदर उपोषणात संपूर्ण गावकऱ्यांचा पाठिंबा आहे. तसेच आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष महादेव भालतडक, युवक विधानसभा अध्यक्ष दत्ता डिवरे, आदित्य प्रसेनजित पाटील, सोशल मीडिया प्रदेश सचिव आशिष वायझोडे यासह विविध मान्यवरांनी भेटी देऊन पाठिंबा दर्शवला.